नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुम्ही? मी तुमचा लाडका स्वयं. तर इकडं आमची गाडी येईल. इकडं असा बाग आलेला आहे. त्या दिवशी छाटलेला होता, असा आलेला आहे. तर शाळेतून आलो होतो, तर त्याला म्हटलं दुसऱ्या मळ्यात जाऊन पाहू इकडं. आणि ते गेले होते ते उडदाच्या शेंगा खोडायला. बाबा तिकडं बाबा लिक्विड सोडते. इकडं आमची टाकी आहे. तर आणि ते आले, ते म्हटलं चला जाऊ. सायकल आहे माझी पंक्चर होईल, मग आलं नाही पायी पायी. तर ह्या बा तिकडे बाबा काय करतंय काय माहिती. तर चला आपण हे तिकडं आणखी नाना फुलं हे खोडतंय एवढे शेंगा. तर चला तर आपण जाऊ इकडं. बाई माझी मम्मी आहे बसलेली. तर चला थांबा, तुम्हाला एकदा दाखवतो. आमच्या बागाच्या घरी नारळाचं झाड उगलेलं आहे, म्हणजे आम्हीच लावलेलं आहे ते. इकडं म्हणजे इकडं लाल माती, त्यामुळं इकडं लय मुंग्या चावत्या बरं का, तुम्हाला सांगतो मी. इकडं नाना ते घेवडे शेंगा फुट राहिली. तर इकडं आमची गाडी आहे सिटी हंड्रेड. चला बागाचे घड दाखवतो तुम्हाला आता, थांबा. कसे आहे बागाचे घड? अजून बारीक आहे पण आलेलं आहे. बाग चांगल्या प्रकारे फुटलेला आहे. इकडं आबा हा एक घड इकडं. कसा वाटला आमचा बाग कमेंट करून नक्की सांगा. नानांचं चालू आहे डांगरं पाहायचं काम. तर इकडं आंटी काहीतरी करू राहिली. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Like share subscribe नक्की करा Swayam Ugale चौऱ्याऐंशी चॅनल. तोपर्यंत बाय बाय.